धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमनपदी यशवंत खैरनार,तर व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब पाटील यांची निवड. धुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत जवाहर पॅनलचा वर्चस्व असून माजी आमदार कुणाल पाटील यांचे नेतृत्वात चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये चेअरमनपदी यशवंत दामू खैरनार यांची तर व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब देवराम पाटील यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे बाजार समितीमध्ये नवीन नेतृत्वाची धुरा त्यांच्या खांद्यावर आली आहे. यापूर्वीचे चेअरमन बाजीराव पाटील आणि व्हाईस चेअरमन योगेश पाटील यांनी आपल्या पदांचा राजीनामा दिल्यामुळे ही निवडणूक घेण्यात आली होती. या निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मनोज चौधरी, नवनीत गोसावी, अमोल एंडाईत यांनी काम पाहिले. त्यांना मार्केट कमिटीचे सचिव देवेंद्र पाटील आणि सहसचिव विशाल आव्हाड यांनी सहकार्य केले. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया सुरळीत पार पडली. नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या निवडीमुळे बाजार समितीच्या कामकाजाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज आमचे माजी चेअरमन बाजीराव नाना यांनी राजीनामा दिल्यामुळे तसेच व्हाईस चेअरमन योगेश आप्पा या दोघांनी दोन वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर राजीनामा दिल्यामुळे आज आमची मी चेअरमन पदासाठी आणि एन डी नानाची व्हाईस चेअरमन पदासाठी आज या ठिकाणी निवड करण्यात आली. हे सर्व कुणाल बाबांचं श्रेय आहे. कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली जवाहर गटाचं पूर्ण पॅनल या मार्केटमध्ये आहे आणि आतापर्यंत मार्केटमध्ये जे काम चाललं तसंच काम यापुढे देखील चालू राहील. सर्व संचालक मंडळ, हमाल मापाडी, व्यापारी, शेतकरी या सगळ्यांची समन्वय साधून सगळ्यांना चांगल्यात चांगला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि मार्केटमध्ये उत्पन्न वाढीसाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे आम्ही करून कुणाल बाबा आणि त्यांच्या जवाहर ग्रुपच्या पाठीमागे जास्तीत जास्त ताकद वाढवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. आणि आज ही माझी जवळजवळ वय सत्तर आहे, ही माझी जवळजवळ शेवटची निवडणूक आहे. यापुढे मी पूर्ण आयुष्यभर कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे आणि कुणाल बाबांसाठी अहोरात्र झटण्याचं काम यापुढे आम्हाला करायचं आहे. एवढेच मी या ठिकाणी आपल्याला सांगतो.